SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बारीक रेडीमेड बुंदीपासून आपण आज मोतीचूर लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी मी मेजरमेंटला एक कप इथे घेतलेला आहे. तर हे कपचे मेजरमेंट आहे, यामध्ये तुम्ही वाटीचं देखील मेजरमेंट घेऊ शकता. जेवढी आपण साखर घेतलेली आहे तेवढीच आपण इथं रेडीमेड बुंदी देखील घेतलेली आहे. आता या साखरेचा आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम एखाद्या खोलगट पॅनमध्ये किंवा कढईमध्ये अशा प्रकारे सर्वप्रथम मी ते साखर घातलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये पाणी देखील मी ॲड केलेले आहे. एक कप साखर घातल्यानंतर मी एक कप यामध्ये पाणी घातलेले आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे साधारण ढवळून घ्यायचे आहे. साखर विरघळेपर्यंत आपण ढवळले तरी देखील चालेल. जसजसे पाणी गरम होत जाईल तसतसे ही साखर यामध्ये विरघळत असते, त्यामुळे थोडे आपण याला हलवून घेऊ. साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडे उकळल्यानंतर थोडे चेक करायचे आहे की यामध्ये साधारण चिकटपणा आलेला आहे का नाही ते तुम्ही ते पाहू शकता. थोडासा चिकटपणा यायला सुरुवात देखील झालेली आहे. पाणी थोडे घट्ट होत चाललेले आहे. आता यानंतर आपल्याला जर यामध्ये केसर घालायचं असेल तर या स्टेपवर तुम्ही केसर घालू शकता, पण मी ते काढ्याचा कलर वापरत आहे, त्यामुळे मी थोडा खाण्याचा कलर यामध्ये घातलेला आहे, ऑरेंज कलर. यामुळे लाडूला चांगला कलर हा येत असतो, दिसायला देखील आकर्षक असे दिसत असतात. त्याचबरोबर कोणता इसेन्स हवा असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकता. एक ते दोन थेंब इसेन्स पुरेसा आहे. त्यानंतर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे व अधूनमधून चेक करायचं आहे की हा जो आपण पाक बनवला आहे तो एकतारी झालेला आहे का साधारण चिटकायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, साधारण घट्ट झालेला आहे. सतत आपल्याला अशा प्रकारे चेक करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, साधारण चिटकायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आपण काय करणार आहोत, तर जी रेडीमेड बुंदी आहे ती यामध्ये ॲड करणार आहोत व आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसा पाक बुंदीमध्ये मिक्स होत जातो तसतसा बुंदीची साईज देखील चेंज होत जाते व हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आता गॅस आपण चालूच ठेवलेला आहे. गॅस चालू मंद आचेवर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता बुंदीची साईज चांगली फुललेली आहे. अशा प्रकारे बुंदीने साखरेचा पाक शोषून घेण्यास सुरुवात झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला साधारण यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं असेच झाकण ठेवून द्यायचे आहे, किंवा तुम्ही जास्तीत जास्त पंधरा मिनटं ठेवू शकता. पण साधारण गरम असताना आपण लाडू बांधायला घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, थोडासा यामध्ये पाक तुम्हाला दिसत असेल, पण हा पाक देखील नंतर ॲब्झॉर्ब होत असतो. तर यावर आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करून याला साधारण पंधरा मिनटे वाफलू देऊ. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता इथे पाक नाहीसा झालेला आहे. आपण गॅसवरून उतरून याला खाली ठेवलेलं थंड होण्यासाठी, तर इथे पाक आपल्याला दिसत नाहीये. तर आता ह्या स्टेजला तुम्ही चेक करायचं आहे की हे साधारण गरम आहे का, जास्त थंड होऊ द्यायचे नाही व जास्त गरम असताना देखील आपण ते लाडू बांधणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
अशाच प्रकारचे मी दोनदा रेडीमेड बुंदीपासून लाडू बनवले होते. दोन्ही रेसिपी यामध्येच मी शेअर केलेले आहेत. व त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चेक करून पाहायचे आहे की हे एकमेकांना चिटकत आहेत का नाहीत ते. लाडू बांधत असताना आपण असे डायरेक्ट बांधायला घेणार नाही, तर साधारण हाताला तळहाताला थोडं तेल अशा प्रकारे लावायचं आहे व दोन्ही हात व्यवस्थित रगडून चांगल्या तेलाने आपण हातांना लावून नंतर अशा प्रकारे आपण लाडू बांधायला सुरुवात करणार आहोत. जेवढ्या साईजचे लाडू तुम्हाला हवे असतील त्या प्रकारे बुंदी घेऊन अशा प्रकारे हात हलक्या हाताने दाबत अशा प्रकारे आपण बुंदीचा लाडू हा तयार करणार आहोत. अगदी कमी वेळेत बनणारी ही रेसिपी आहे. मुलांना जेव्हा पाहिजे तेव्हा आपण अशा प्रकारचे लाडू बनवून देऊ शकतो. दिवाळीचीच वाट पाहण्याची काही गरज नाही, कारण रेडीमेड बुंदी आता मार्केटमध्ये इझिली उपलब्ध होते. त्यामुळे अशा प्रकारचे आपण लाडू बनवून मुलांना खायला देऊ शकतो. हीच रेसिपी पुन्हा एकदा देखील बनवली होती, ते देखील आता व्हिडिओ यामध्येच तुम्ही पाहू शकता. हा पहा लाडू आपला सुंदर असा तयार झालेला आहे, मोतीचूर लाडू. अगदी कमी वेळेत अगदी कमी कष्टात बनणारी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे एकदा ट्राय नक्की करा व आपले अभिप्राय SAAHOZ RECIPES SPECIAL चॅनलला कळवत राहा. मुलांना देखील हे लाडू खूप आवडतात. आपण टिफिनमध्ये सुद्धा अशा प्रकारे शॉर्ट ब्रेकसाठी देखील अशा प्रकारचे लाडू बनवून देऊ शकतो. खूप टेस्टला छान लागतात. साखरेचे प्रमाण जसे सांगितले आहे तसेच घ्या, याची टेस्ट देखील खूप चांगली येते. ह्याची क्वांटिटी देखील आपल्याला म्हणजे जो जेव्हा संपेल त्यावेळेस आपण पाहिजे तेव्हा अशा प्रकारचे लाडू बनवून ठेवू शकतो. एकदम जास्त बनवून ठेवायची पण गरज नाही, थोडे थोडे देखील बनवून ठेवले तरी देखील चालते. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला अशाला गोल गोल फिरवायचे आहे. खूप सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. इथे नऊ लाडू तयार झालेले आहेत अगदी कमी वेळेत. तुम्ही ते पाहू शकता. याला रंग देखील सुरेख आलेला आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स यावरून लावायचे असतील ते देखील तुम्ही लावू शकता. मी आहे असेच प्लेन बनवलेले आहेत, पण तुम्ही यामध्ये व्हेरिएशन करू शकता. अशाच प्रकारे मी दुसऱ्यांदा देखील लाडू बनवले होते. इथे थोडा शेप मी छोटा आकार ठेवलेला आहे, त्यावेळेस तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारचे लाडू बनत असतात. याची क्वांटिटी थोडी जास्त झालेली आहे, कारण की आपण जसे शेप देऊ तशा प्रकारची क्वांटिटी होत असते. तुम्ही ते पाहू शकता जवळून किती सुंदर मोतीचूर लाडू बनलेले आहेत. तर अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करा व आपले व्ह्यूज SAAHOZ RECIPES SPECIAL चॅनलला कळवत राहा. अशाच प्रकारच्या झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी SAAHOZ RECIPE चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा व आपले